केंद्र सरकार प्रत्येक महिन्याला काही नियमांमध्ये बदल करत असतं, यामुळे आपल्या खिशावर परिणाम होत असतो. आताही जून महिना संपून जुलै महिना सुरू होतोय, तर येत्या 1 तारखेपासून देशात अनेक मोठे बदल होणार आहेत, ज्याचा थेट परिणाम तुमच्या घरातल्या स्वयंपाकघरापासून ते तुमचं बँक खातं, मोबाईल फोनपर्यंत अनेक गोष्टींवर होऊ शकतो. यामध्ये LPG सिलेंडरच्या किमतीपासून क्रेडिट कार्डच्या नियमांपर्यंत सर्व गोष्टींचा समावेश आहे. त्यामुळे 1 जुलैपासून होणारे मोठे बदल लगेच जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. दर महिन्याच्या पहिल्या दिवशी तेल विपणन कंपन्या LPG सिलेंडरच्या किमतीमध्ये बदल करत असतात. आता या महिन्याचे बदल 1 जुलै 2024 रोजी सकाळी 6 वाजता होऊ शकतात. काही दिवसांपूर्वी 19 किलोच्या व्यावसायिक PNG सिलेंडरच्या किमतीत बदल झालेत, पण स्वयंपाकघरातल्या 14 किलोच्या घरगुती सिलेंडरच्या गॅसची किंमत दीर्घकाळ स्थिर आहे. आता लोकसभा निवडणुका आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील NDA सरकार स्थापन झाल्यानंतर घरगुती सिलेंडरच्या दरात दिलासा मिळण्याची शक्यता आहे. प्रत्येक महिन्याच्या पहिल्या दिवशी फक्त LPG सिलेंडरच्या किमती बदलतात असं नाही, तर त्याबरोबरच तेल विपणन कंपन्या एअर टर्बाईन इंधन आणि CNG, PNGच्या किमतीही बदलतात. त्यांच्या नवीन किमती सुद्धा 1 तारखेपासून बदलल्या जाऊ शकतात. ATFच्या किमती कमी झाल्या तर हवाई प्रवाशांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे, तर CNGच्या किमती जर का घटल्या तर चालकांचा खर्च कमी होऊ शकतो. क्रेडिट कार्ड पेमेंटशी संबंधित मोठे बदल महिन्याच्या पहिल्याच दिवसापासून लागू होणार आहेत. 1 जुलैपासून काही पेमेंट प्लॅटफॉर्मद्वारे बिल भरताना अडचणी येऊ शकतात. क्रेड, फोनपे, बिल डेस्क अशा काही प्लॅटफॉर्मवरून बिल भरताना अडचणी समोर येऊ शकतात. RBIच्या नवीन नियमानुसार 1 जुलैपासून सर्व credit card bill payment Bharat bill payment system म्हणजेच BBPSच्या द्वारेच करावं लागणार आहे. त्यानंतर प्रत्येकाला भारत बिल पेमेंट सिस्टमद्वारेच 1 जुलै नंतर हे करावं लागणार आहे. ट्राय सुरक्षेचा विचार करून नियमांमध्ये बदल करतंय, त्यामुळे आता पुन्हा एकदा सिम कार्डशी संबंधित नियम बदलणार आहेत आणि या बदलाच्या अंमलबजावणीची तारीखही 1 जुलै 2024 निश्चित करण्यात आली आहे. ट्रायने मोबाईल नंबर पोर्टेबिलिटी नियम बदलण्याचा निर्णय घेतलाय. सिम स्वॅपची फसवणूक टाळण्यासाठी ट्रायने हा नियम लागू केलाय. त्यामुळे आता सिम कार्ड चोरीला गेल्यावर किंवा खराब झाल्यावर आपल्याला काही काळ प्रतीक्षा करावी लागणार आहे. यापूर्वी सिम कार्ड चोरीला गेल्यावर किंवा मग खराब झाल्यावर आपल्याला स्टोअरमधून लगेचच नवीन सिम कार्ड घेता यायचं, पण आता नवीन नियमानुसार त्याचा लॉकिंग कालावधी वाढवण्यात आलाय. वापरकर्त्यांना म्हणजे आपल्याला 7 दिवस प्रतीक्षा आता करावी लागणार आहे. तुमच्याकडे PNB खातं आहे आणि ते जर का अनेक काळ तुम्ही वापरत नाही आहात तर ते 1 जुलै 2024 पासून बंद केलं जाऊ शकतं.
गेल्या 3 वर्षांपासून ज्या PNB खात्यांमध्ये कोणताही व्यवहार झाला नाहीये आणि त्या खात्यात शून्य शिल्लक आहे, अशा बँक खात्यांना 30 जूनपर्यंत सुरू ठेवण्यासाठी गेल्या काही काळापासून सोशल मीडियावरून माहिती दिली जाते. बँक शाखा आणि KYC करा, बँक शाखेत जा आणि KYC करा, जर ते अयशस्वी झालं तर 1 जुलैपासून खातं बंद होईल अशा सूचना सोशल मीडियावरून दिल्या जातात आणि त्यामुळे 1 जुलैपासून ही सुद्धा मोठी गोष्ट आहे जी बदलली जाण्याची शक्यता आहे.